तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या या Dipu ovalekar चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. अ, आजचा फिशिंगचा स्पॉट आहे तो पायगाव इथे जाणार आहे. फिशिंग थोडी वेगळी करायचं आहे, कारण त्यात ऑलरेडी मी दोन तीन वेळा गेलो, पण एकदाच बारामुंडी लागली, त्यानंतर बारामुंडी लागलेली नाही. तर अ, आजचं फिशिंगचं जे आहे म्हणजे ट्रिक आहे ते आपण असं करणार आहे की आपण छोटा तिलापिया पकडून त्याला हुक लावून त्याला लाईव्ह वेट लावतात आणि तो फेकून आपल्याला तिकडे पकडायचा आहे. तर पहिला आपल्याला तिलापिया पकडायसाठी जायचं आहे. तर तिलापिया एका मित्राला कॉल केला होता, अं, त्याच्याकडे आहेत, पण तो बोलला का माझ्याकडे खूप मोठे आहेत. तर मग अं, विचार केला का माझा स्वतःचा सोडलेला आहे त्याच्यात ट्राय मारून बघतो, जर भेटले छोटे तिलापिया तर आपलं काम पच्चीस होऊन जाईल, कारण बारामुंडी तिलापियावरती अटॅक शंभर टक्के करते. तर अ, जे आता आपली सामग्री आहे तिलापियासाठी पकडण्यासाठी ती मी आता घेतलेली आहे. जास्त काही नाही लागत त्याला, लोक ये ना ते सांगतात हे जडीबुटी वगैरे काय नाही. हे आहे गव्हाचं पीठ, याला पाण्यात काळवलं तिलापिया किती पण कसं पण असू दे शंभर टक्के लागणार. आणि तिलापिया ठेवण्यासाठी जो आपण हे केलेला आहे तो हा हा एक ड्रम आहे. या ड्रममध्ये पाणी ठेवलेलं आहे. याच्यात पकडून आपण अ, याच्यात तिलापिया घेऊन इथून पकडून टाकून ना मग तिलापिया आपण तिकडे घेऊन जाणार आहे. आणि बाकीचा तिलापिया पकडण्यासाठी जो सेटअप आहे अ, तो तुम्हाला मी अ, दाखवतो. हवी आपली ॲक्सेस वन ट्वेंटी फाय कम किती आहे तर अ, ही आणि बघूया आता पुढे जसं बघतोय अ, बघूया पहिला तिलापिया तर पकडूया, मग पा पुढची आपण व्हिडिओ तिकडे गेल्यावरती शूट करूया, स्पॉटवरती गेल्यावरती. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि thank you so much for watching. मित्रांनो, आपण अ, आता तिलापिया पकडायला पोचलेलो आहे. अ, हा स्पॉट आहे आणि आपल्या असे सगळं सामग्री. आणि पहिला तिलापियासाठी आपण आता जे गव्हाचं पीठ जुनं दळलेलं आहे, खराब झालेलं गहू, ते आता आपण टाकणार आहे सुरुवातीला, बघूया. अं, मित्रांनो, आजचा विषय असा झाला का आपण अ, इकडनं या डबक्यातून आपण अ, तिलापिया नाहीतर अ, छोटी मच्छी पकडून आपण बारामुंडीसाठी पकडण्यासाठी जाणार होतो, पण अ, तिलापिया का आपल्याला आज काय भेटलेलं नाही. तर अ, त्याच्यामुळं मग प्लॅन कॅन्सल करून याच्यातच बारामुंडी सोडलेली आहे. ती साईज आपण चेक करण्यासाठी अ, प्रयत्न केला आणि प्रयत्नामध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच की दोन कॅचअप झाल्या होत्या आणि साईज बऱ्यापैकी होती. तर अ, बरेच लोक मला कमेंटमध्ये विचारतात का बारामुंडीसाठी स्पेशल तुम्ही काय वापरता असं. तर अ, जो आपला बारामुंडीचं पकडण्याचा जो म्हणजे हे आहे, सेटअप आहे, तो मी अ, जास्त करून एक अ, तीन मीटर डीपचा किंवा एक दोन मीटर डीपचा, नाहीतर हा पॉपर असतो, हा पॉपरचा मी उपयोग करतो. हा पॉपरची मुवमेंट या लोकांनाच आहे, याची अ, चांगल्या पद्धतीने याची मुवमेंट होते आणि अ, जी दर्यामध्ये जी हालचाल होते त्यासाठी हा उपयोगी नाही पडत आहे, कारण याची मुवमेंट तेवढी एवढी खास होत नाही. आणि जर सम पाणी असेल, म्हणजे सम पाणी म्हणजे शांत पाणी म्हणतो आपण त्याला, सम पाणी, तर त्याच्यामध्ये ह्याचा इफेक्ट जबरदस्त असतो. कारण अ, जेव्हा हा मुवमेंट करतो ना, वरती चालतो, तेव्हा त्या बारामुंडीला एवढं अट्रॅक्टिव्ह करतो तो. आणि खास करून हा रेड अँड व्हाईट कलर येतो ना, रेड अँड व्हाईट कलर हा बारामुंडीसाठी आत्तापर्यंत मी बरेच कॅचअप केला आहे. त्याच्यासाठी हा रेड अँड व्हाईट आहे ना, हाच कलर बेस्ट येतो त्याच्यामध्ये. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहालच तुम्ही की बारामुंडी किती साईजची कॅचअप झाली होती. आणि आपण ती आजचा तो आपला हेच होता की आपण बारामुंडी कॅचअप झाली तर आपण ती रिलीजच करणार होतो. का प्रत्येक वेळेस फिशिंग खाण्यासाठीच असतं किंवा असं काही नाही, रिलीज पण किती महत्त्वाचं आहे ते पण आपलं समज समजायला पाहिजे की अ, बारामुंडीचे जो यो आहे एक फिश आहे जातीचा, तो फार कमी प्रमाणात होत चाललेला आहे. तर कधीकधी रिलीज करणं हे पण महत्त्वाचं असतं अ, निसर्गाच्या याच्यासाठी, कारण ती जर साईज आपल्याला पुढे वाढवून किंवा त्यांची बच्चे होऊन तर आपल्याला अजून आपल्याला मिळ मिळतील, पण त्या आशेने आपण हे रिलीज केलेले आहेत. अ, बघूया. आणि त्याची साईज पण बऱ्यापैकी होती, एक सव्वा किलोच्या आसपास झालेली आहे. तर अ, आम्ही जे बारामुंडी जी पकडलेली आहे आतापर्यंत ती जवळजवळ पंधरा, अठरा, सात, आठ किलोचे असे, म्हणजे एक किलो एवढी महत्त्वाची नाही ठरत आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे का हे बाबा ही एवढीपर्यंत होऊ शकते, त्यासाठी थोडा कालावधी लागतो, बस एवढंच. आणि धन्यवाद तुमचे सर्वांचे की तुम्ही मला चांगल्या प्र प्रकारे प्रसिद्ध अ, काय बोलतात ते प्रतिसाद देत आहेत तुम्ही त्यासाठी. आणि थोडंसं नवीन ब्लॉगर असल्याकारणाने मी थोडंसं बोलण्यास माझी थोडीशी बरेच जण सांगतात, अरे तुला बोलतो ना थोडासा हे करत जा, अं, थोडा अजून ॲक्टिव्हपणा असा. तर बघा मित्रांनो, मी माझीही सुरुवात आहे आणि त्या सुरुवातीला तुम्ही एवढं सपोर्ट करता तेच माझ्यासाठी फार आहे. आणि राहिल्या माझ्या ज्या चुका आहेत त्या मी सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करीन आणि तुम्ही असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद, thank you. मित्रांनो, बिग कॅचअप झालेलं आहे बारामुंडी, पाहू शकता तुम्ही, बारामुंडी कॅचअप झालेली आहे. हे बघा बारामुंडी, साईज पण चांगली आहे. या तलावामध्ये कॅचअप झालेली आपली, <clears throat> तुम्हाला एकदा दाखवतो. हे बघा, बघा, एकदम चांगली साईजची कॅचअप झालेली आहे. तर अ, आपण ते आता ठेवणार नाही, रिलीज करणार आहे, कारण अ, आहे साईज बऱ्यापैकी आहे, पण अ, अजून थोडी मोठी झाली तर चांगली होईल असं वाटतं मला. कारण अ, नुसतीच अ, प्रत्येक वेळेला खाणं पण हे गरजेचं नाही, केलेलं काही वेळेला रिलीज करणं हे पण अ, महत्त्वाचं तितकेच आहे. ठीक आहे, मी आता काढतो आणि रिलीज करतो. ओके, थांबा, मी रिलीज करतो आता. बघा, आता हिला मी हुकातून काढतो आणि हिला रिलीज करतो. हुक पण जबरदस्त हुकअप झालेला आहे. ओके, हुक बघा आरच्या पार झालं आहे तिच्या. तर अ, थांबा, मी जरा काढतो, प्रयत्न करतो. ओके, अं, काढलेलं आहे, पण आता हिला आपण रिलीज करणार आहे. साईज आहे बऱ्यापैकी आहे, चांगली साईज आहे, पण अ, अजून मोठी झाली तर बरं होईल. छोट्या हे नाही करायला पाहिजे. बघा, बिग साईजची आहे. बिग साईज पण नाही सांगू शकत, मीडियम साईजची आहे. म्हणजे पकडा की एक अ, एक किलोच्या आसपास आहे ती. तर आपण आता तिला सोडणार आहे. ही आपण रिलीज केलेली. ओके अं, मित्रांनो, एक दुसरे कॅचअप झालेले आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, साईज पण ही पण छोटीच आहे, पण अं, एवढी खूप छोटी आहे ही पण, तेवढीच आहे, एक दीड किलोची होईल ती. पण अं, आपण काय करणार, रिलीजच करणार आहे. आज रिलीजचा दिवस आहे, आज रिलीजच करणार आहे. हे बघा, चांगली साईज आहे. ती स्वतःहून रिलीज होईल तर ठीक आहे, नाही तर मग काढून आपल्याला रिलीज करायला लागणार आहे. हे बघा, ह्याच्यात झालेलं आहे आणि एक मिनिट, स्वतःहून रिलीज होणार नाही ती. खूप जबरदस्त झालेलं आहे. तर आपण अ, काढून तिला रिलीज करू. मित्रांनो, उचलल्या पुढे ती स्वतःहून रिलीज झाली. अं, बरं झालं. तसं आपल्याला सोडण्याचाच दिवस आहे.